नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. माहे-जानेवारी 2025साठी सभा क्रमांक 8 या शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे, जानेवारी महिन्यात कोणते विषय या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये घ्यावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची प्रोसिडिंगची जर PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण ही PDF मिळवू शकता. या ठिकाणी सर्वात प्रथम जानेवारी महिन्यासाठी आपल्याला प्रोसिडिंग लेखन करत असताना थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीची करून घ्यायची आहे. या ठिकाणी 2 जानेवारी 2025 रोजी मी शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेतलेली आहे, ती तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचे नाव याच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. या जानेवारी महिन्याचा सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 8 नंबरची सभा आहे आणि 1 नंबरचा हा या ठिकाणी विषय घेतलेला आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 2, निपुण भारत लक्ष्यबाबत चर्चा करणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. 8वी सभा, दुसरा विषय निपुण भारत लक्ष्य म्हणजेच निपुण भारत मिशन हा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे जो भारत सरकारने प्राथमिक शालेय शिक्षणाच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी सुरू केला आहे. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट शालेय विद्यार्थ्यांना त्यांची मूलभूत शिकण्याची क्षमता साधारणपणे वर्ग 3 पर्यंत विकसित करणे आहे, ज्यामध्ये वाचन, लेखन आणि गणित या 3 प्रमुख क्षेत्रांमध्ये प्रगती केली जाते. याबाबत आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांना वाचन, लेखन आणि गणितामध्ये सक्षम करणे, शालेय कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करणे, ज्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी दोन्हींच्या कामाच्या गुणवत्ता सुधारेल, प्राथमिक शालेय स्तरावर शिकण्याच्या गुणवत्तेत सुधारणा करणे या उद्दिष्टाबद्दल सखोल चर्चा करण्यात आली. शाळेतील शिक्षण प्रक्रियेतील कोणत्याही अडचणींचा आढावा घेणे आणि त्यावर उपाय शोधणे, नियमितपणे समितीच्या बैठका घेऊन प्रगतीवर चर्चा करणे आणि आवश्यकतेनुसार सुधारणा सुचवणे या सर्व मुद्द्यांवर विचार करून शाळा व्यवस्थापन समिती निपुण उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी एक ठोस योजना तयार करू शकते आणि कार्यान्वय सुनिश्चित करू शकते, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थी गुणवत्ता आढावा व नियोजन. आठवी सभा तिसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. विद्यार्थी गुणवत्ता आढावा व नियोजन शालेय व्यवस्थापनाच्या अत्यंत महत्त्वाच्या भागांपैकी एक आहे. शालेय गुणवत्ता सुधारण्यासाठी नियमितपणे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेणे आणि त्यानुसार नियोजन हे न केवळ विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करते, तर त्यांचे सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी दिशा देखील ठरवते. विद्यार्थी गुणवत्ता आढावा घेताना खालील गोष्टी आजच्या सभेत विचारात घेतल्या. यामध्ये विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन आणि गणितासारख्या मूलभूत कौशल्यांची पातळी तपासणे, विद्यार्थ्यांना शिकवलेले मुद्दे किती योग्यरित्या समजले आणि आत्मसात केले आहेत हे मोजणे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीचे विश्लेषण, यामध्ये त्यांचे परीक्षेचे परिणाम, वर्गातील सहभाग, प्रोजेक्ट्स वर्क इत्यादींचा समावेश होतो. गुणवत्ता आढाव्यात उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ओळखणे आणि त्यांचे कौतुक करणे हे विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्त्रोत होऊ शकतात, असे यावेळी अध्यक्ष यांनी सांगितले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 4, अपार ID नोंदणी वाढवण्याबाबत. या ठिकाणी आठवी सभा चौथा विषय आहे. अपार ID नोंदणी म्हणजेच अपार ID registration नोंदणी वाढवण्याच्या संदर्भात शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांचे प्रदर्शन आणि त्यांच्या कामकाजाच्या परिणामाचे सुसंगत आणि नियमित मूल्यांकन सुनिश्चित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेतील अपार ID नोंदणी वाढवण्यासाठी विविध उपाययोजना आणि प्रोत्साहन पद्धतींना लागू करणे आवश्यक आहे. शिक्षकांना अपार ID नोंदणी आणि त्यांच्या महत्त्वाबद्दल प्रशिक्षित करा, असे यावेळी सांगण्यात आले. शिक्षकांना अपार प्रणाली, त्यातल्या प्रक्रिया आणि त्याचे फायदे समजावून देणे आवश्यक आहे. म्हणजेच अपार ID नोंदणी वाढवणे हे शाळेतील कार्यप्रणाली सुधारण्याचे आणि शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. योग्य प्रशिक्षण, योग्य डिजिटल साधनांचा वापर, नियमित मूल्यांकन आणि शिक्षक पालक सहभाग यामुळे या सक्षमपणे लागू करता येईल. शाळेतील शैक्षणिक आणि प्रशासकीय कार्य पारदर्शक होईल.
आणि शिक्षकांना त्यांच्या कामाच्या गुणवत्तेचे योग्य मोजमाप मिळेल असे यावेळी चर्चेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 5, गुड टच बॅड टच याबाबत उद्बोधन करणे. गुड टच आणि बॅड टच या विषयावर पालकांचे उद्बोधन महत्त्वाचे आहे, कारण हे मुलांच्या सुरक्षिततेशी संबंधित आहे आणि त्यांना योग्य वर्तनाची ओळख देणे आवश्यक आहे. मुलांना त्यांचे शरीर आणि भावना काय असाव्यात याबद्दल योग्य मार्गदर्शन मिळाले पाहिजे. यासाठी पालकांना योग्य माहिती देणे, त्यांचे लक्ष वेधून घेणे आणि ते शाळेत, घरात किंवा समाजात योग्य व सुरक्षित वर्तन शिकवणे आवश्यक आहे. मुलांना सांगावे की काही टचेस असतात जे त्यांना सुरक्षित, प्रेमळ आणि आरामदायक वाटतात. उदाहरणार्थ आई वडिलांचा टच, हातात हात घालणे, गालावर प्रेमाने दिलेले चुंबन हे गुड टच आहे, हे आपणास त्या मुलांना सांगणे गरजेचं आहे. मुलांना सांगावे की काही टचेस असतात जे अजीब, घाबरवणारे आणि असुरक्षित वाटतात. उदाहरणार्थ मुलांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांची भावना विचारात न घेता ओळखीच्या किंवा अपरिचित व्यक्तीने केलेला टच बॅड टच मानला जातो. मुलांना सांगावे की जर त्यांना कोणीतरी त्यांच्या इच्छेविरुद्ध स्पर्श करत असेल तर ते बॅड टच मानले जाऊ शकते. मुलांशी या मुद्द्यावर संवाद साधताना त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांना न घाबरता खुली चर्चा करण्यासाठी प्रोत्साहित करणे. गुड टच आणि बॅड टच या मुद्द्याबद्दल पालकांना जागरूकता आणि संवाद महत्त्वपूर्ण आहे. मुलांना त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक सुरक्षिततेबद्दल जागरूक करण्यासाठी पालकांना एक शाळेतील आणि घरातील सहकार्यात्मक भूमिका घेणे आवश्यक आहे. कधीकधी मुलांना शाळेत किंवा इतर ठिकाणी अनावधानाने होणारे वर्तन समजून येत नाही, म्हणून त्यांना योग्य मार्गदर्शन, पाठिंबा आणि विश्वासाची आवश्यकता आहे, असे यावेळी चर्चेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 6, प्रजासत्ताक दिन साजरा करण्याबाबत चर्चा व नियोजन करणे. प्रजासत्ताक दिन साजरा करण्याबाबत चर्चा व नियोजन हा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो, ज्याद्वारे देशाच्या संविधानाची साक्षात आठवण आणि आपल्या राष्ट्रीय ध्वजाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. शालेय संदर्भात प्रजासत्ताक दिन साजरा करताना विद्यार्थ्यांना इतिहास, संस्कृती आणि देशाच्या संविधानाची माहिती समजावून देणे आवश्यक आहे, असे यावेळी ठरवण्यात आले. पालक, स्थानिक समुदाय आणि इतर मान्यवरांचे आमंत्रण पाठवणे, तसेच ध्वजारोहण कोणाच्या हस्ते करावे, विद्यार्थ्यांसाठी या दिवशी विशेष गोड भोजन काय द्यावे याबाबत देखील ठरवण्यात आले. कार्यक्रमाचे वेळापत्रक ठरवण्यात आले. यामध्ये ध्वजारोहण सकाळी 7:30 वाजता, राष्ट्रीय गीत व संविधान शपथ 7:45 ते 8 वाजता, सांस्कृतिक कार्यक्रम, गीत, नृत्य, निबंध किंवा भाषण असतील ते 8:15 ते 9:30 वाजता, तसंच जी विधी समारंभ व आभार प्रदर्शन 9:30 ते 10 वाजता या पद्धतीने वेळापत्रक तयार करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या आयोजनासाठी शाळेत चर्चा आणि नियोजन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा दिवस देशाच्या संविधानाचा गौरव करण्यासाठी तसेच आपल्या एकात्मतेची जाणीव विद्यार्थ्यांना दिली पाहिजे. प्रत्येक वर्ग, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक एकत्र येऊन हा दिवस अधिक प्रभावी आणि संस्मरणीय बनवू असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपणास जर एक दोन विषय अजून वाढवायचे असेल तर आपण या ठिकाणी वाढवू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने माहे जानेवारीसाठी मी शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन आणि इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.